नमस्कार, मी श्रुती राहुल, TV9 विशेषमध्ये आपलं स्वागत करते. Beed जिल्ह्यातल्या धारूरमध्ये झालेल्या अशोक मोहिते मारहाण प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना कर्नाटकातून ताब्यात घेतलं. हे दोन्ही आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी या आरोपींना कसं पकडलंय, हे आरोपी कर्नाटकातच का पळून गेले होते, पाहूया हा रिपोर्ट.
Beed जिल्ह्यातल्या अशोक मोहिते मारहाण प्रकरणातल्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातून दोन आरोपींना धारूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Beed जिल्ह्यातल्या धारूरमध्ये होमगार्ड असलेला अशोक मोहिते राहतो. 5 फेब्रुवारीच्या दुपारी 3च्या दरम्यान अशोक मोहिते हा वाल्मिक कराडबद्दलच्या बातम्या मोबाईलमध्ये पाहत होता. त्याचवेळी वैजनाथ बांगर आणि आणखी एक अल्पवयीन मुलगा त्या ठिकाणी आला. या दोघांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे साहेबांच्या बातम्या का पाहतो म्हणून तरुणाला दमदाटी केली. तुझाही संतोष देशमुख करू अशी धमकीही या दोघांकडून देण्यात आली. यावरून वाद सुरू झाल्यावर अशोक मोहितेच्या डोक्यात कोयता घालून दोघे फरार झाले. गुन्हा केल्यानंतर हे दोघे मोटारसायकलवरून कर्नाटकच्या दिशेनं गेले. पोलिसांनी दोघांचंही मोबाईल लोकेशन ट्रेस केलं. दोघांनाही महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या एका कारखाना परिसरात पकडून पुन्हा धारूरमध्ये आणण्यात आलंय.
त्याचं नाव वैजनाथ उर्फ भुऱ्या बांगर यास आम्ही अटक केलेली आहे. त्याच्याकडे गुन्ह्यासंबंधाने त्याला अटक करून त्याच्याकडे तपास सुरू आहे आणि विधी संघर्ष बालकस कडे सुद्धा विचारपूस करून त्याला बाल न्यायमंडळासमोर आम्ही हजर करत आहोत.
कुठून अटक केली?
कर्नाटका येथून त्यांना अटक केलेली आहे. शुगर गप्पी कारखाना परिसरात ते आम्हाला मिळालेले आहेत. गुन्ह्याच्या वेळेस त्यांनी जी पळण्यासाठी मोटरसायकल वापरली होती तीच मोटरसायकल त्यांनी इथून पळून जाण्यासाठी वापरली. त्याच मोटरसायकलवर ते कुर्डवाडी या ठिकाणी पोहोचले होते. कुर्डवाडी या ठिकाणी एका हॉटेल व्यावसायिकाच्या मदतीने एक फोन त्यांनी केला होता. तो क्लू आम्ही धरून यापूर्वीसुद्धा जो भुरे आहे आरोपी, मेन आरोपी जो भुरे आहे वैजनाथ भुऱ्या बांगर, हा त्या ठिकाणी तो ऊसतोडीच्या कामासाठी सुद्धा गेलेला होता. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली शहानिशा झाल्यानंतर आपल्याला ते आरोपी एका मजूर वस्तीवरती आश्रय घेताना मिळून आलेले आहेत.
मारहाण प्रकरणातील दोन्ही आरोपी हे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाला दोघांनी मिस you असं व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्याची देखील माहिती आहे. कृष्णा आंधळे हा 9 डिसेंबरपासून फरार आहे.
मी आखा आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती 326 जी केलेली आहे SPनी, ती 326च्या ऐवजी 307 म्हणजे 109 हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे की कृष्णा आंधळे हा फरार आहे. यांना लक्षात आलं पाहिजे की एवढा मोठा गंभीर गुन्हा करून तो 2 महिन्यापासून पोलिसांना हातावर तुरी देऊन पळून गेलेला आहे, तो शोधत नाहीये. आणि त्याच्या वाढदिवसाचे फोटो हे मिस you म्हणून जर ठेवतात म्हणजे समाजाला काय आदर्श देता तुम्ही?
अशा आरोपीला बेदम ठोकलं पाहिजे अशी प्रतिक्रिया माननीय देवेंद्रजींच्या सभेमध्ये Beedमध्ये दिली. आता बांबू कमी पडत असेल तर माझ्या जिल्ह्यात भरपूर बांबू आहे, घेऊन जायचा, बांबू तुटेपर्यंत ठोकलं तरी चालतं. पण असा आतंक, अशी दहशत, अशी गुंडागर्दी ठेचून काढली पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
होमगार्ड अशोक मोहितेंवर सध्या लातूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण झाल्यानंतर बेशुद्ध झालेल्या अशोक मोहितेच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. Beedमध्ये गुन्हेगारी वाढल्याचा आरोप विरोधकांसह काही सत्ताधारी आमदार देखील करतायत. त्यामुळे आता Beedचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत हे देखील ॲक्शन मोडवर आले. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 80 जणांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावत त्यांनी तंबीच दिली आहे.
यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोका सारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर Beed जिल्ह्यातल्या गुन्हेगारीची अनेक प्रकरणं चव्हाट्यावर आली आहेत. पोलिसांनी काही जणांवर मकोका अंतर्गत कारवाई देखील केली आहे. तरीही पोलिसांचा म्हणावा तसा वचक गुन्हेगारांवर अजूनही बसलेला दिसत नाही. या गुन्हेगारांची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत हे अशोक मोहिते मारहाण प्रकरणानंतर पुन्हा एकदा दिसून आलंय. यशपाल भोसलेसह संभाजी मुंडे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.